नमस्कार प्रेक्षकांनो, नवरे मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, एजे आता ट्रेनमधल्या बायकांच्या कंपार्टमेंटमध्ये चढलेले असतात आणि स्वतःभोवती इतक्या सगळ्या बायका बघून त्यांना खूप टेन्शन येतं, त्यांना चक्करच येऊ लागते, कारण यापूर्वी त्यांनी एक साथ इतक्या बायका कधीच बघितलेल्या नसतात. पण त्या डब्यातल्या बायका मात्र प्रचंड चिडलेले असतात. त्या एजेवरती ओरडतात आणि बोलतात, तुम्हाला लाज वाटत नाही? एक पुरुष असून बायकांच्या डब्यामध्ये चढायला तुम्हाला लाज कशी काय वाटत नाही, हेच आम्हाला काही कळत नाहीये. तेवढ्यातच दुसरी बाई बोलते, ओ तुम्ही स्वतःला काय समजता, आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा, नाहीतर आम्ही टी सीला बोलू, नाहीतर पोलिसांना बोलू. पण प्रेक्षकांनो, लीला त्याच डब्यामध्ये असते, तिथेच असते. दुरून ती हा सगळा प्रकार बघत असते, मजा घेत असते. तिला बघायचंच असतं की एजे तिच्यासाठी काय काय करतात, त्या बायकांना भिडतात का, नक्की काय करतात हे तिला बघायचं असतं. ती खरं तर एजेंची परीक्षा घेत असते. पण एजे सुद्धा हार मानत नाहीत. ते सगळ्या बायकांसमोर हात जोडतात आणि बोलतात, तायांनो मला माफ करा, मला मान्य आहे मी चूक केली आहे, हा तुमचा बायकांचा डब्बा आहे, पण मी पुरुष असून सुद्धा या डब्यात चढलो. खरं तर माझा खूप मोठा नाईलाज आहे, खूप मोठं कारण आहे, म्हणून मी या डब्यात चढलो, नाहीतर कधीच चढलो नसतो. खरं तर माझ्या बायकोची इच्छा होती की मी लेडीज कंपार्टमेंटमध्ये प्रवास करावा आणि माझ्या बायकोला प्रपोज करावं. जसं जिम्मी शेरगिल लोकलच्या लेडीज कंपार्टमेंटमध्ये चढून हिरोईनला प्रपोज करतो ना, तसाच प्रपोज माझ्या बायकोला हवा होता, म्हणून मी इतकी मोठी रिस्क घेतली. आणि हे सगळं ऐकून बायका जोर जोरात हसू लागतात. एजेंना तर काहीच कळत नसतं की बायका त्यांच्यावरती का हसतायत. एजे बोलतात, पण तुम्ही माझ्यावरती का हसताय? तेव्हा बायका बोलतात, हसत नाहीये, खरं तर आम्हाला तुमची बायको ना फार नशिबान वाटते. कोण आहे हो तुमची बायको? तेवढ्यातच लीला समोर येते आणि बोलते, मी आहे, मी आहे त्यांची नशीबवान बायको. असं म्हणतच लीला सगळ्या बायकांसमोर लाजू लागते. तेव्हा एजे सुद्धा लीलाला मस्त असा डायलॉग मारतात. ते बोलतात, ये तो अभी सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या. तर अशा प्रकारे प्रेक्षकांनो, एजे लीलाच्या प्रेमाखातर तिची फिल्मी अट पूर्ण करणार आहेत. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.